की काय वाचायचं ज्याची सुरुवातच होते बेसिक पुस्तकांपासून किंवा पाठ्यपुस्तकांपासून. पण बऱ्याच विद्यार्थ्यांना हा प्रश्न असतो की पाठ्यपुस्तकं का बरं एवढी गरजेची आहेत, म्हणजे त्याचं वाचन का करणं आवश्यक आहे, तर त्याच्या संदर्भात तुम्ही काय सांगाल?
येस, ज्याचा मगाशी पण उल्लेख केला, पण आता थोडंसं सविस्तर बोलूयात आपण. त्यात दोन हेतू आहेत पाठ्यपुस्तकं वाचण्यामागील. एक आहे त्या विषयातल्या संकल्पना मला कळल्या पाहिजेत. उदाहरण जर घ्यायचं झालं, मी जर राज्यघटनेचा अभ्यास करत असेल तर मला मुळात राज्यघटना म्हणजे काय, घटनावाद नावाची त्याला जोडून येणारी संकल्पना आहे. मग त्यात व्यक्ती, नागरिक, शासन, राज्यसंस्था, हक्क, इथंपासून ते आपल्याकडं संसदीय शासन व्यवस्थेचा आपण स्वीकार केलेला आहे. तर संसदीय शासन व्यवस्था नेमकी काय असते, शिवाय संघराज्याच्या प्रारूपाचा आपण स्वीकार केलेला आहे, ते संघराज्य म्हणजे काय, भारतीय राज्यघटनेची जी काही महत्वाची वैशिष्ट्ये आहेत त्यातलं एक वैशिष्ट्य धर्मनिरपेक्षता, सेक्युलरिझम, त्याचा अर्थ काय. सो तुम्हाला भारतीय राज्यघटना नावाचा विषय जर समजून घ्यायचा असेल तर जवळपास अशा त्याची संख्या महत्वाची नाहीये, 40 होईल 50 होईल म्हणजे, पण या मूलभूत संकल्पना आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. स्वातंत्र्य म्हणजे काय, जसं मी हक्काचा उल्लेख केला, सो स्वातंत्र्याची दुसरी संकल्पना आहे. न्यायाची संकल्पना आहे. प्रियांबल जर आपण वाचायला लागलो तर त्याच्यामध्ये 3 न्यायाचे पैलू अधोरेखित केलेले आहेत किंवा नमूद केलेले आहेत. राजकीय न्याय आहे, सामाजिक न्याय आहे, आर्थिक न्याय आहे. सो अशी कितीतरी उदाहरणं तुम्हाला राज्यघटनेच्या बाबतीमध्ये संकल्पना म्हणून देता येतील. या संकल्पना तो विषय समजून घेण्यासाठी अत्यंत महत्वाच्या आहेत. आपण संकल्पना समजून न घेता एखादा विषय समजून घेऊ शकतो का? म्हणून मी मागच्या एपिसोडला संकल्पनांचं वर्णन करण्यासाठी बिल्डिंग ब्लॉक्स असा शब्दप्रयोग वापरला होता.
राईट,
त्या जणू विटाच आहेत आणि विटाशिवाय भिंती बनू शकत नाही, म्हणजे ते रूपक आपल्याला वापरता येऊ शकतं. सो विषय समजून घेणं. इकॉनॉमिक्स बऱ्याच विद्यार्थ्यांना त्याची पार्श्वभूमी नसते आणि अर्थशास्त्र असं जर म्हटलं किंवा भारताची अर्थव्यवस्था असं आपण म्हणालो तर त्याच्यामध्ये कितीतरी संकल्पना आहेत. म्हणजे विकास म्हणजे काय, वाढ वृद्धी म्हणजे काय, राष्ट्रीय उत्पन्न, त्या बाबतीमध्ये तुम्हाला जवळपास 5 ते 6 संकल्पना वेगवेगळ्या वाचनामध्ये येतील आणि त्यातले जर फरक मला नेमकेपणाने सांगता आले नाही तर मला अर्थव्यवस्थेचं आकलन करता येणार नाही. सो संकल्पना म्हणजे पाठ्यपुस्तकातनं मला काय करायचं आहे तर संकल्पना समजून घ्यायच्या आहेत, हा पहिला हेतू. ज्याचा दुसरा हेतू ज्याचा मी मगाशी उल्लेख केला होता तो म्हणजे संबंधित विषयाची तोंडओळख. सो पाठ्यपुस्तकातनं मी जर राज्यघटनेवरचं इंडियन कॉन्स्टिट्यूशन ॲट वर्क, ते इंग्रजीमध्ये पण पुस्तक आहे ज्याचा मराठीमध्ये अनुवाद आपण केलेला आहे, ते पाठ्यपुस्तक जर मी वाचलं आणि बारकाईने मी वाचलं तर मला त्यातनं भारतीय राज्यघटनेमध्ये नेमकं काय आहे हे कळणार आहे. मला संपूर्ण भारतीय राज्यघटना कदाचित समजणार नाही, त्याचे सगळे पैलू मला त्यातनं समजणार नाहीत, पण भारतीय राज्यघटनेचा अंदाज मला घेता येईल.
एक पाया तयार होऊ शकतो,
एक्झॅक्टली, तोंड ओळख, इंट्रोडक्शन, म्हणजे हा दुसरा हेतू पाठ्यपुस्तकामागचा आहे.
इंट्रोडक्शन.
आणि म्हणून मी अशी विनंती करेन विद्यार्थ्यांना, एकदा दोनदा वाचून पाठ्यपुस्तक पुरेसं ठरणार नाही, तुम्ही 3-4 वेळा पाठ्यपुस्तकं वाचली पाहिजे. आणि ती वाचताना तपशिलाकडं किंवा माहितीकडं थोडंसं कमी लक्ष दिलं तरी चालेल, पण त्याचा चुकीचा अर्थ लावू नका.
पण त्यात कशाकडं मी जास्त लक्ष द्यायला पाहिजे पाठ्यपुस्तकं वाचताना? संकल्पना, टर्म्स आहेत, कॉन्सेप्ट्स आहेत, आयडियाज असे वेगवेगळे शब्द वापरतो, त्याच्याकडे बिलकुलही आपण दुर्लक्ष करता कामा नये.
कॉन्सेप्ट.